भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महालक्ष्मी आई अंबाबाई यांच्या चरणी नतमस्तक होतो. आपल्या आराध्य ज्योतिबांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज आपल्या सर्वांकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की भारताच्या महामहिम राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मूजी आपल्या वारणा समूहामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. महामहिम राष्ट्रपति जी, मैं आपका कोल्हापुर में और इस वारणा की भूमि में बहुत बहुत स्वागत करता हूं और आपको धन्यवाद भी देता हूं. मंचावर उपस्थित असलेले आपले माननीय राज्यपाल महोदय, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, पालकमंत्री हसन मुश्रीफजी, आमचे सहकारी मंत्री चंद्रकांत दादा पाटीलजी, खासदार धनंजय महाडिकजी, खासदार धैर्यशील मानेजी, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, आपल्या सर्वांचे अतिशय लोकप्रिय आमदार, माजी मंत्री आणि माझे देखील परममित्र श्री विनय कोरे सावकार, या ठिकाणी उपस्थित श्रीमती शुभलक्ष्मीताई कोरे, श्री निपुणजी कोरे, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित समोर बसलेले सर्व मान्यवर, विशेष रूपाने या ठिकाणी उपस्थित सर्व आमच्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वारणा परिवाराला या ठिकाणी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. आपण सुवर्ण महोत्सव साजरा करतोय आणि त्यासोबत शिक्षणाची जी मुहूर्तमेढ झाली त्याला देखील साठ वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे हा एक मोठा सोहळा महामहिम राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते या ठिकाणी पार पडतोय आणि या टप्प्यावर एक चांगली चांगलं विद्यापीठ देखील या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मला असं वाटतं की आज ज्यावेळी मी संपूर्ण हा कार्यक्रम पाहतोय त्यावेळी माझ्या लक्षात असं आलं, मी मुंबईहून या ठिकाणी आलो, मुंबईला मला अरबी महासागर पाहायला मिळाला आणि या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींचा महासागर मला पाहायला मिळतो आहे.
तमाम लाडक्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत, कारण स्वर्गीय तात्यासाहेब कोरेंनी, ज्यांना आपण सहकार महर्षी म्हणतो, खऱ्या अर्थानं आजपासनं पाच सहा दशकं आधी हे समजून घेतलं होतं की विकासामध्ये जोपर्यंत महिलांची भागीदारी वाढणार नाही तोपर्यंत आपल्याला विकास करता येणार नाही. आणि म्हणून त्यांनी सहकाराचं क्षेत्र असेल, उद्योगाचं क्षेत्र असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे शिक्षणाचं क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्राचा विस्तार करताना महिलांची भागीदारी ही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेतली. आणि म्हणूनच आज आपल्याला पाहायला मिळतंय हे जे काही एक बदललेलं चित्र आहे, ही जी काही समृद्धी आहे, प्रत्येक कुटुंबापर्यंत हा जो काही एक स्पर्श आहे तो स्पर्श खऱ्या अर्थानं त्यांनी जो विचार मांडला आणि तोच विचार आज कोरे परिवार या ठिकाणी ज्या प्रकारे चालवतोय त्यामुळेच हे परिवर्तन खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळतंय. सहकारातनं क्रांती घडू शकते याचं खरं मॉडेल जर कोणाला पाहायचं असेल तर त्या वारणामध्ये येऊन लोकांनी ते बघितलं पाहिजे. इतकं सुंदर मॉडेल या ठिकाणी तयार झालं आहे. साखर कारखाना असेल, दूध उत्पादक संघ असेल, दूध वाहतूक संघ असेल, शिक्षण मंडळ असेल, वीज निर्माण संस्था असेल, सहकारी बँक असेल, महिलांची पतसंस्था असेल, शेती प्रशिक्षण संस्था असेल, चॅरिटेबल मेडिकल ट्रस्ट असेल, सत्कार्य संवर्धन मंडळ असेल, व्यायाम मंदिर असेल, सुराज्य फाउंडेशन असेल, भगिनी मंडळ असेल, सहकारी ग्राहक चळवळ असेल, महिला औद्योगिक सहकारी चळवळ असेल, वारणा बाजार असेल, यादी संपतच नाही. सर्व क्षेत्रांमध्ये झालेली ही क्रांती खरोखर थक्क करणारी क्रांती आहे. तीन हजार कोटीच्या घरातली उलाढाल आज वारणा परिवार करतो आहे. हे खरं म्हणजे देशातलं एक अत्यंत मोठं उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि म्हणूनच आज खरं म्हणजे ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आपल्याला सांगतात की आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारत तयार करायचा आहे आणि विकसित भारत जर तयार करायचा असेल तर मोदीजी म्हणतात की जोपर्यंत लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा असलेल्या आमच्या महिला या अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू होणार नाही तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करता येत नाही. आणि म्हणून मोदीजींनी देखील बेटी बचाव बेटी पढाओपासनं तर लखपती दीदीपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातनं महिलांना सक्षम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासोबत त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन महाराष्ट्रामध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आमच्या सरकारनं आपल्या महिलांना सशक्त करण्याकरता अनेक योजना हातामध्ये घेतल्या, ज्याचा उल्लेख सावकारांनी केला. लेक लाडकीसारखी योजना असेल की ज्या योजनेच्या माध्यमातनं मुलगी जन्माला आल्यापासनं अठरा वर्षाची होतपर्यंत त्या मुलीला एक लाख रुपये देण्याचा निर्णय असेल, किंवा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातनं महिन्याला पंधराशे रुपये भाऊबीज आमच्या महिलांच्या खात्यात देण्याचा विषय असेल, किंवा आमच्या महिलांना त्या ठिकाणी एस टीमध्ये पन्नास टक्के तिकिटात प्रवास करण्याची सोय असेल. आणि मला हे सांगितलं पाहिजे, ज्यावेळी आम्ही पन्नास टक्के तिकिटाची सोय केली, एस टीचे लोक आमच्याकडे आले, म्हणाले एस टी तोट्यामध्ये चालली आहे, असा निर्णय घेऊ नका. पण निर्णय घेतल्याचा परिणाम असा झाला की इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या महिलांनी प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली एस टी फायद्यामध्ये आली. म्हणजे मातृशक्ती काय घडवू शकते हे आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाहायला मिळत आहे. आज आपण आपल्या मुलींकरता त्या ठिकाणी मोफत शिक्षणाची व्यवस्था केली. आपल्या मुली शिकतील तरच देश पुढे जाईल. आणि अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं की आपल्या समाजामध्ये मुलांना तर शिकवलं जातं आणि मुलींना सांगितलं जातं तुला शिकवण्याकरता आता आमच्याकडे पैसे उरलेले नाहीत. आणि म्हणून सरकारने निर्णय घेतला की कुठल्याही प्रकारचा कोर्स असो, प्रायव्हेट कॉलेज असो, सरकारी कॉलेज असो, पाचशे सात कोर्सेस इंजिनिअरिंगपासनं, मेडिकलपासनं, एम बी एपासनं सगळ्या कोर्सेसमध्ये आमच्या मुलींना शिक्षण फ्री करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये निश्चितपणे या भारताचं नेतृत्व आमची नारी शक्तीच करणार आहे. आणि त्याचंच प्रतीक जर कोणी असेल तर आज आपल्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी आहेत, ज्यांनी एका शिक्षिकेपासनं गव्हर्नरपर्यंत आणि गव्हर्नरपासनं तर राष्ट्रपतीपर्यंत या ठिकाणी आपलं काम करून आपली चुणूक दाखवलेली आहे. मला असं वाटतं ही प्रेरणा खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळते आहे. आणि ही गोष्ट देखील खरी आहे की जे द्रष्टे असतात त्यांना गोष्टी आधीच समजतात. अशाच प्रकारचे द्रष्टे खऱ्या अर्थानं सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे होते. आणि म्हणून त्यांनी पन्नास साठ वर्षापूर्वी हा निर्णय केला की आपल्या या सगळ्या विकासाच्या प्रवाहामध्ये महिलांची भागीदारी जास्तीत जास्त असली पाहिजे. आणि आज <clears throat> तीच भागीदारी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते आहे. सावित्री महिला औद्योगिक सहकारी संस्थेच्या माध्यमातून मिनरल वॉटर प्लांट ही एक अतिशय चांगली अशा प्रकारची संकल्पना या ठिकाणी आली आहे. आणि मला असं वाटतं की शोभाताई कोरे वारणानगर महिला सहकारी पतसंस्थेच्या विस्तारित इमारतीचं उद्घाटन देखील या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यातनंही महिलांच्या सक्षमीकरणाकरता अनेक कार्यक्रम हे या ठिकाणी चाललेले आहेत. खरं म्हणजे एका गोष्टीचा उल्लेख मी केला पाहिजे. आमचे मित्र या ठिकाणी विनय कोरेजी हे एक असं व्यक्तिमत्व आहे की अतिशय शांतपणे क्रांती घडवणारं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे यांचा स्वभाव शांत आहे, पण शांतीतून क्रांती कशी घडवायची हे यांच्याकडनं शिकलं पाहिजे. अतिशय कल्पक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आणि राजकारणात असताना केवळ समाजाचा विचार, समाजामध्ये कसं परिवर्तन झालं पाहिजे असा विचार यांच्या ठाई सातत्याने असतो आणि त्यांचा संपूर्ण कोरे परिवार हा सातत्याने हेच काम करताना आपल्याला पाहायला मिळतो. खरं म्हणजे एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी मी निश्चितपणे केला पाहिजे की तात्यासाहेब कोरेंना आपण सहकार महर्षी तर म्हणतो, पण कदाचित कुठेतरी एक गोष्ट राहून गेली जी मला असं वाटतं की त्यांनाही पद्म पुरस्कार या ठिकाणी मिळायला पाहिजे होता. आणि म्हणून निश्चितपणे सरकारच्या वतीनं आम्ही या ठिकाणी शिफारस करू की या सुवर्ण जयंतीच्या निमित्ताने ज्यांनी सहकार काय असतो, परिवर्तन काय असतं, लोकांपर्यंत समृद्धी कशी पोचवायची, महिलांचं सक्षमीकरण कसं करायचं हा वास्तुपाठ आपल्याला दिला, त्या सहकार महर्षी तात्यासाहेब कोरेंना पद्म पुरस्कार मिळावा अशा प्रकारची शिफारस मी निश्चितपणे आम्ही करू हा विश्वास या निमित्ताने देतो.